स्पोकन स्पोकन इंग्लिश म्हणजे काय? स्पीक इंग्लिश म्हणजे काय? इंग्रजीमध्ये बोला. Speak in English. I am a speak in English. मी इंग्रजीमध्ये बोलतो. मग पहा, फर्स्ट सेंटेन्स काय या ठिकाणी? पहिलं वाक्य काय दिलेलं आहे? मी सकाळी
सर मला राहिला.
मी सकाळी लवकर उठतो. मी सकाळी लवकर उठतो हेच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये म्हणायचं. कसं येणार? I I मी सकाळी, I wake up early in the morning. M O R N I N G. मी सकाळी लवकर उठतो. मी सकाळी लवकर उठतो. दुसरं वाक्य काय दिले? मी चहा पितो. हे वाक्य मराठीत आहे. मी चहा पितो. मीला काय म्हणणार आपण? आय. चहा, चहाला आपण काय म्हणतो इंग्रजीमध्ये? टी. पहा, हे टी इंग्रजीमध्ये क्रियापद काय येतं? मध्ये येतं आणि या ठिकाणी मराठीत शेवटी येतं. पहा, मी चहा, चहाला काय म्हणतो?
टी.
टी, बरोबर. तर मग हे टी लिहा. टी पितो, drink, D R I N K, drink. I drink tea. मी चहा पितो. झालं. हे झालं दुसरं वाक्य. मी स्नान करतो. मी आय करतो, स्नान करतो म्हणजे बाथ. बाथ म्हणजे स्नान. बाथ, I do bath. मी स्नान करतो. मी अभ्यास करतो. I do study. S T U D Y. सोपं आहे. मी अभ्यास करतो. I do study. मी शाळेत जातो. मी कोण जातो शाळेत? मी. आय जातो. जातोला काय घेतो आपण? Goes. G O E S. I goes to school. मी शाळेत जातो. Goes to school, in school. मी शाळेत जातो. अशा पद्धतीने आपण मराठी वाक्याचं इंग्रजी वाक्यामध्ये काय करू शकतो? रूपांतर करू शकतो. म्हणजे आपल्याला कन्वर्ट इन इंग्लिश लँग्वेज. अशा पद्धतीने आपण अगदी सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकतो.